फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण B M C act अठराशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे मुंबई महानगरपालिका कायदा अठराशे अठ्ठ्याऐंशी या संदर्भात डिटेल्समध्ये आणि व्यवस्थित माहिती पाहणार आहोत. मुळामध्ये ना खूप मोठा कायदा आहे, खूप जास्त पेजेस आहेत, मग मुलांना प्रश्न पडलेला आहे की नेमकं आता त्यातलं करायचं काय आणि एवढं सारं अभ्यास करणं म्हणजे इतकं काही साध म्हणजे साधी गोष्ट नाही आहे ती. पण कसं आहे ना मित्रांनो, आपण ना जाहिरात व्यवस्थित वाचत नाही. जाहिरातीमध्ये त्यांनी संपूर्ण कायदा करायचाच नाही, म्हणजे त्यांनी त्या कायद्यामधील कोणते टॉपिक करायचे आहेत, कोणत्या टॉपिकवर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत याची माहिती दिलेली आहे आणि मग आपल्याला तेवढेच टॉपिक करायचे आहेत. त्यामुळं हा अभ्यास आता खूप सोपा झालेला आहे आणि स्पेसिफिक त्यांनी सांगितलं तेवढ्याच गोष्टी करायच्या आणि त्याच्यावर पन्नास प्रश्न म्हणजे शंभर गुण आपले कव्हर होणार आहेत. तर खूप सोपं त्यांनी करून दिलेलं आहे. मग नेमकं बी एम सी ॲक्टमधील कोणते टॉपिक करायचे आहेत, कोणता भाग वाचायचा आहे, कोणता भाग सिलेबसला आहे, हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला बी एम सीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि B M C E book विकत घ्या. सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी यांची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. Plus B M C act अठराशे अठ्ठ्याऐंशी याचीसुद्धा अतिशय सोप्या पद्धतीनं मांडणी करून माहिती दिलेली आहे. काही टॉपिक अपलोड झालेले आहेत, बाकीचे टॉपिकसुद्धा अपलोड होतील. परीक्षेच्या आधी संपूर्ण जो काही आपला syllabus आहे बी एम सी ॲक्टचा तो सर्व तुम्हाला या ई बुकमध्ये मिळून जाईल. तर सर्वात आधी एक लक्षात ठेवा, हा जो बी एम सी ॲक्ट अठराशे अठ्ठ्याऐंशी आहे ना, तो फक्त निरीक्षक या पदासाठी आहे, लिपिक पदासाठी नाही. आता त्यांनी जी निरीक्षकची जाहिरात दिलेली आहे त्यामध्ये स्पष्टपणे कोणकोणते टॉपिक करायचे ते दिलेलं आहे. तर इथे पहा, मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी व्याख्या, निवडणूक प्रकरण आठ, महानगरपालिका प्राधिकारी अधिकारी. त्याच्याखाली काय दिलेलं आहे की पाच सात दोन हजार पंधराच्या आवृत्तीनुसार, तर या आवृत्तीनुसारच ते प्रश्न विचारणार आहेत. आणि त्याच्यामध्ये कोणकोणते ते पहा. तर कलम तीनवर प्रश्न येणार आहेत. त्याच्यामध्ये कलम तीनमध्ये संज्ञांच्या व्याख्या आपल्याला दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर कलम, आता तुम्ही म्हणणार हे काय, तर हे त्यात ते जो मूळ कायदा आहे त्याच्यातले ते माहिती दिलेली आहे. पण आपल्याला कोणते कलम करायचे ते पहा. कलम तीन संज्ञा आणि व्याख्या, कलम चार नगरपालिका अधिकारी याची माहिती कलम चारमध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर कलम पाच महानगरपालिकेची रचना याची माहिती दिलेली आहे. कलम सहा ते चौतीसमध्ये निवडणुकीची माहिती दिलेली आहे. कलम एकसष्टमध्ये महानगरपालिकेने तरतूद करावयाच्या बाबी याची माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर कलम त्रेसष्ट महानगरपालिकेस सुविवेकानुसार तरतूद करता येईल अशा गोष्टी, हेच सर्व तुम्हाला करायचं बरं का. त्यांनी syllabus दिलेला आहे, पण इथं एका लाईनमध्ये दिले, पण तो कायद्यामध्ये खूप डिटेल्समध्ये माहिती आहे, ती सर्व तुम्हाला माहिती आपल्या बी एम सी बुकमध्ये दिलेली आहे मी. कलम एकशे अठ्ठावीसचा पण अभ्यास करायचा आहे, त्यामध्ये महानगरपालिकेच्या करांचे आणि भाड्यांचे व आकारांचे दर निश्चित करणे याची माहिती आहे. कलम एकशे एकोणतीससुद्धा करायचं आहे, त्यामध्ये अंत अर्थसंकल्पीय अंदाज अंत अंतिमरित्या अंगीकारणे याची माहिती आहे. कलम एकशे एकोणचाळीस ते दोनशे एकोणीस पण करायचं आहे, म्हणजे एकशे एकोणचाळीस ते दोनशे एकोणीस हे ही कलमं खूप महत्त्वाची आहेत बरं का. यावरच सर्वात जास्त प्रश्न येणार आहे का, तर प्रकरण आठ याच्याशी संबंधित आहे आणि महानगरपालिका कराधान म्हणजे ज्या विभागामध्ये तुम्हाला काम करायचं आहे त्या विभागाचे हे कलमं आहेत. तर कलम एकशे एकोणचाळीस ते दोनशे एकोणीस व्यवस्थित व्यवस्थित करून जा. कलम तीनशे पन्नासमध्ये इमारतींची उभारणी किंवा त्यात फेरफार वगैरे चालू असता त्यांचे निरीक्षण करणे हे पण करायचं आहे. कलम चारशे त्र्याऐंशी नोटिसा वगैरे कोणी बजावणे किंवा सादर करणे. कलम चारशे चौऱ्याऐंशी परिवास्तूच्या मालकावर व इतर व्यक्तीवर नोटीस कशी बजवायची त्याची माहिती दिलेली आहे. कलम चारशे पंच्याऐंशी परिवास्तूच्या मालकावर किंवा भोगवटादारावर नोटीस कशी बजवायची त्याची माहिती आहे. कलम चारशे पंच्याऐंशी अ परिवास्तूच्या मालकीसंबंधी माहिती मागवण्याचा आयुक्तांचा अधिकार. कलम शहाऐंशी अ करांची बिले डाकेने बजावणे. कलम चारशे सत्याऐंशी नोटिसा वगैरेंवर सहीचा शिक्का मारता येईल. कलम चारशे अठ्ठ्याऐंशी आयुक्त वगैरेस निरीक्षण किंवा सर्वेक्षण करण्याकरिता किंवा आवश्यक वगैरेस कामे पार पाडण्याकरिता कोणत्याही परिवास्तूतून प्रवेश करण्याचा अधिकार असणे याची माहिती आहे. कलम चारशे एक्क्याण्णव वसुलीयोग्य असलेला खर्च मागणीवरून देय असणे आणि मागणीवरून तो न दिल्यास तो मालमत्ता कराच्या थकबाकीप्रमाणे वसूल करता येणे याचाही अभ्यास करायचा आहे. कलम चारशे अठ्ठ्याण्णव, कलम चारशे त्र्याण्णव व चारशे पंच्याण्णव या खाली येणे असलेल्या हप्त्यांची वसुली. त्याच्या पुढे पहा कलम पाचशे सतरा दिवाणी व फौजदारी कार्यवाही दाखल करणे व त्याबाबत तडजोड करणे. कलम पाचशे सतरा एक डी कलम दोनशे सतरा खाली येणारे करयोग्य मूल्ये किंवा भांडवली मूल्ये किंवा कर याविरुद्ध केलेल्या कोणत्याही अपिलाच्या कामात प्रतिवाद करणे, अपील दाखल करून घेणे किंवा त्याबाबत तडजोड करणे. त्याच्यानंतरचं आहे कलम पाचशे वीस क राज्य शासनाचा अनुदेश किंवा निदेश देण्याचा अधिकार, निर्देश पाहिजे ते. कलम पाचशे तेवीस अवधी संघटित करणे.
कलम पाचशे पंचवीस एक निर्धारण वगैरे करण्यात उपचार दोष घडल्यास किंवा प्रमाद घडल्यास त्यामुळे अशी निर्धारणे वगैरे विधी अग्राह्य ठरतात असे न मानणे. तर एवढीच कलमं आपल्याला करायची मित्रांनो. हा syllabus दिलेला आहे आणि ही कलमं व्यवस्थित करा, याच्यावरच तुम्हाला प्रश्न येणार आहेत. ठीक आहे. जर तुम्हाला बी एम सीसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि B M C recorded video course विकत घ्या. हा कोर्स क्लर्क आणि निरीक्षक दोन्ही पदासाठी आहे. हा संपूर्ण syllabus दिलेला आहे याच्यामध्ये, प्लस दोनशे रुपयाचं B M C E book मोफत दिलेलं आहे आणि याच्यामध्ये B M C act अठराशे अठ्ठ्याऐंशीची माहितीसुद्धा दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.